नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, महाराष्ट्र महसूल विभागाने तुकडाबंदी कायद्यामध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. मित्रांनो, महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. मित्रांनो, एक बाब या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच वृत्तपत्रात तसेच सोशल मीडियामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द असे वाचण्यात आले. मात्र मित्रांनो, सरसगट तुकडेबंदी कायदा रद्द झालेला नसून त्यात काही बदल करण्यात येत आहे. दिनांक 15 जुलै 2025 रोजी महसूल व वन विभागाने महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947च्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत GR प्रकाशित केला आहे. मित्रांनो, या गठीत केलेल्या समितीला 15 दिवसात मानक कार्यप्रणाली म्हणजेच SOP तयार करायची आहे आणि त्यानुसार अधिकृत परिपत्रक अथवा GR शासनाकडून पुढे काढल्या जाणार आहे आणि त्यात उल्लेखित बाबीनुसार तुकडेबंदी कायद्यात शिथिलता आणल्या जाईल. मित्रांनो, त्याबाबतचा GR किंवा परिपत्रक प्रकाशित झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती तुम्हाला त्याबाबतचा सविस्तर माहिती आधारित व्हिडिओ पुढे पाहायला नक्की मिळेल. मित्रांनो, 15 तारखेच्या अभ्यास समिती संदर्भातल्या GR मध्ये समितीची कार्यकक्षा ही ठरवून दिलेली आहे. त्यानुसार तुकडेबंदी कायद्यात कोणते बदल होणार आहे याची माहिती आपल्याला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी आता आपण त्याबाबत सविस्तर माहिती या ठिकाणी पाहूयात.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा जो GR पाहत आहात, हा GR दिनांक 15 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947च्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत हा प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता या GR मध्ये समितीची कार्यकक्षा काय आहे, कोणत्या बाबीवरती समितीला अभ्यास करायचा आहे याबाबत या ठिकाणी या GR मध्ये माहिती पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी समितीची कार्यकक्षा ही दिलेली आहे. तर या ठिकाणी पाहूयात, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 या अधिनियमातील तरतुदीनुसार नागरिक क्षेत्र वगळल्यामुळे त्या क्षेत्रात होणाऱ्या जमिनीच्या हस्तांतरणामुळे त्या भागातील विकास नियोजनबद्ध होण्याच्या दृष्टीने सर्व संबंधित विभागाच्या समन्वयाने हस्तांतरण व विकासाची कार्यपद्धती ठरविणे. म्हणजे मित्रांनो, याआधी शेतजमिनी असतील तर त्या ठिकाणी तुकडेबंदी कायद्याबाबत एक निर्णय घेण्यात आलेला होता. जसे की रस्त्याकरिता किंवा विहिरीकरता आता तुकड्यामध्ये शेतजमीन ही खरेदी करता येत होती, त्याची नोंदणी सुद्धा होत होती. मात्र या ठिकाणी नागरिक क्षेत्र म्हणजे रहिवासी क्षेत्र हे वगळण्यात आलेले होते. तर या ठिकाणी ही जी अभ्यास समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे ती या ठिकाणी नागरिक क्षेत्राकरता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही अभ्यास समिती या ठिकाणी शेती क्षेत्र जे असेल त्या संदर्भामध्ये या ठिकाणी काम करणार नाही, फक्त नागरिक क्षेत्र या बाबीकरता या ठिकाणी ही अभ्यास समिती काम करणार आहे. खाली या ठिकाणी दिलेलं आहे, सदर अधिनियमाच्या कलम 8 ब मधील परंतुकाच्या अनुषंगाने नियमितीकरणाची प्रक्रिया कशी सुलभ करता येईल, सदर परंतुक नियमितीकरणाची व्यवहार्यता तपासण्यात यावी. कलम 9(3) मधील तरतुदीनुसार तुकड्यांच्या नियमितीकरणाची कार्यपद्धती ठरविणे. म्हणजे याच्या आधी नागरिक क्षेत्रामध्ये जे जमिनीचे तुकडे पाडण्यात आलेले आहे त्याचं नियमितीकरण कशा पद्धतीने करता येईल याची कार्यपद्धती या ठिकाणी या अभ्यास समितीला ठरवायची आहे. त्यानंतर नोंदणीकृत दस्ताने झालेल्या तुकड्याचे नियमितीकरण करणे व त्या तुकड्यांच्या हस्तांतरणाची अधिकार अभिलेखात नोंद घेण्यासाठी मानक कार्यप्रणाली म्हणजे SOP ठरविणे. म्हणजे याआधी जे जमिनीचे तुकडे पाडून रहिवासी क्षेत्राकरिता या ठिकाणी विकलेले आहे आणि त्याची दस्त नोंदणी झालेली आहे म्हणजेच रजिस्ट्री झालेली आहे, असे जे प्लॉट असतील, असे जे जमिनीचे तुकडे असतील तर त्या तुकड्यांचे हस्तांतरणाचे अधिकार अभिलेखात नोंद घेण्यासाठी जी कार्यप्रणाली ठरवायची आहे ती सुद्धा या ठिकाणी या अभ्यास समितीला कार्यप्रणाली ठरवायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी अशा प्लॉटला आपण NA 45 चे प्लॉट असे सामान्यतः या ठिकाणी म्हणतो. त्यानंतर मित्रांनो, अनोंदणीकृत खरेदी व्यवहारामध्ये खरेदीकर्ते यांचे नाव अधिकार अभिलेखामध्ये घेण्याकरिता कायद्यात दुरुस्ती करणे आवश्यक असल्यास त्याप्रमाणे उचित सुधारणा सुचविणे. म्हणजे असे प्लॉट की ज्याची दस्त नोंदणी झालेली नाही, म्हणजे बॉन्डवरती प्लॉट आपण असे म्हणतो जे की नागरी क्षेत्रामध्ये या ठिकाणी विकलेले आहेत. तर मित्रांनो, असे जे बॉन्डवरती व्यवहार झालेले असतील तर ते प्लॉट सुद्धा अधिकार अभिलेखामध्ये घेण्याकरिता कायद्यात जी काही दुरुस्ती करणे आवश्यक आहे त्या सुधारणा सुद्धा या ठिकाणी या अभ्यास समितीला सुचवायच्या आहे. त्यानंतर नोंदणीकृत खरेदी व्यवहाराचे नियमितीकरण मोहीम स्वरूप घेणे. त्यानंतर अनोंदणीकृत खरेदी व्यवहारामुळे झालेल्या तुकड्याचे नियमितीकरण करणे प्रक्रिया, नियमितीकरण झाल्यानंतर नोंदणी प्रक्रिया याची कार्यपद्धती सुद्धा अभ्यास समितीला या ठिकाणी ठरवायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या अभ्यास समितीला आपला अहवाल 15 दिवसामध्ये शासनाला सादर करायचा आहे आणि या अहवालाच्या अनुषंगाने शासन पुढे तुकडेबंदी कायद्यामध्ये जे बदल करण्यात येणार आहे त्याबाबतचा अधिकृत असा सविस्तर GR पुढे शासनाकडून प्रकाशित करण्यात येईल. त्याबाबत आपल्या चॅनलवरती तुम्हाला पुढे व्हिडिओ पाहायला मिळेल.
मित्रांनो, एकंदरीत काय तर शासनाच्या या नवीन धोरणानुसार राज्यातील ज्या गावामध्ये अथवा शहरामध्ये ज्या वस्त्या विकसित झालेल्या आहेत आणि जिथे जमिनीला निवासी म्हणजेच राहण्याच्या वापरासाठी अधिकृत मान्यता मिळालेली आहे अशा ठिकाणी तुकडाबंदी कायदा रद्द करण्यात येणार आहे. तसेच अशा भागातील लहान भूखंडाची खरेदी विक्री कायदेशीररित्या करता येणार आहे. भूखंड नोंदणीला आणि मालकी हक्क मिळवण्याला कोणतीही कायदेशीर अडचण या ठिकाणी पुढे येणार नाही.
मित्रांनो, 1000 चौरस फूट किंवा त्याहून कमी क्षेत्रफळ असलेल्या भूखंडधारकांना यामुळे मोठा दिलासा हा यापुढे मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.